मी दहा वर्ष सत्तेत राहून कोणती कामं केली? कामे केली नसतील तर तुम्हाला गावात फिरण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही. अशाच प्रकारचं गावातून या नेत्यांना लोकांनी हाकलून लावल्याची घटना सध्या नुकतीच घडली आहे. मित्रांनो, जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये राज्यात भाजपच्या नेत्यांची होते पळापळ. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर नेमकं काय झालंय? नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका दोन महिन्यावरती येऊन पोहोचल्या आहेत. भाजपने अजित पवारांना सोबत घेऊन, शिंदेंना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये राजकारण तापवण्याचा प्रयत्न केला आणि दोन पक्षांना फोडलं, परंतु आता मात्र त्यांच्याच नेत्यांना त्यांच्याच मतदारसंघामध्ये फिरणं अवघड झालं आहे. देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे मानले जाणारे गिरीश महाजन यांना आता त्यांच्या जामनेर तालुक्यातील ब बहुतांश गावामध्ये आता फिरणं अवघड झालं आहे.
हे आमचा रस्ता आहे गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन.
आपण समोर पाहताय की समोर आहेत गिरीश महाजन, बाईकवरती जात आहेत. रस्ता अतिशय खराब आहे, गावातून चालायला जागा नाही. अशात लोकांनी त्यांच्या पाठीमागे पळ काढला आणि त्यांना गावातून बाहेर काढलं. मित्रांनो, म्हणजेच तुम्ही पाच वर्षे आमदार राहता आणि पुन्हा गावाकडे फिरकत नाही, अशा गावाची झाली दुरावस्था फक्त अशाच आमदारांमुळे झाली आहे. तेव्हा तुम्हाला निवडून देण्याचा अधिकार काय, असा सवाल जनतेने या नेत्यांना विचारला आहे. तेव्हा भाजपमध्ये आता पळापळ सुरू झाली आहे. आगामी विधानसभेला जर मोठमोठ्या नेत्यांना जर असं होत असेल तर स्थानिक आमदार असतील त्यांना आगामी निवडणुकांना कसं सामोरं जावं लागेल, हा प्रश्न सध्या भाजपसमोर पडला आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्यांमध्ये आगामी विधानसभा निवडणुकात पराभव होणं हे आता निश्चित मानलं जात आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, जनता बरोबर करते का? आपल्या प्रतिक्रिया द्या.